नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. आणि ह्या कार्यक्रमामध्ये चंदन वरती दाखव, वरती दाखव. हा बघितला का, ज्या दिवशी हे लोक सगळे इच्छुक उमेदवार हे फॉर्म भरले होते, ह्याच गेटमधून आत आले आणि आता आपण बघायला लागलो त्याच गेटमधनं माघारी चाललेत. एकदम फुल नटरंग राजकारणाचा आहे. आतमध्ये या, या आतमध्ये या चंदन, चंदन आतमध्ये या. म्हणजे किती नटरंग राजकारणाचा चाललाय. जे लोक आतमध्ये फॉर्म भरून घेण्यासाठी गेले, आप्पाकडे जाऊ आपण. एक त्यांचं असं झालंय की एकदा राष्ट्रवादी म्हणून फिरले, नंतर धनुष्यबाण घेऊन फिरले, ह्यांचा बी नटरंग झालेला आहे. आप्पा मला सांगा,
दोन राष्ट्रवादी आमच्या सोबतच आहे. अजित पवार गट घड्याळ चिन्ह आहे आमच्या. तीन धनुष्यबाण आणि एक घड्याळ.
तुम्ही प्रभागामध्ये पहिला घड्याळ घेऊन फिरलेत?
नाही नाही, एकत्रच आम्ही, एकत्रच आहोत आम्ही.
बघा, हे असं अनेक नटरंग घडा लागलेत. या आपण आपले सहकारी मित्र सगळे पोलीस प्रशासन चांगलं काम केलं, तिकडे बी दाखवा. या इकडं. हे आपले महिला आहेत, ह्यांना लाडके बहिणीचा लाभ नाही बरं का, जे तिकडं आपल्या प्रभागात आहेत त्यांनाच लाभ आहे. हे सगळे आपले लाडके बहिणी आहेत, तंदुरुस्त आहेत आणि पोलीस प्रशासनामध्ये काम करायला लागलेत. या इकडे अजून परत दाखवूया. हे सगळे सेटलमेंट करायला लागलेत की माझ्या उरावर कोण बसतंय, माझ्या बोकांडी कोण बसतंय. या अजून दाखवूया, या चला, या चंदन, या या इकडं. हे सगळं इथं बी एक गुप्पा आहे, इथं बी काय तर चालूच आहे, इथं काय बंद नाहीये. या इकडं चंदन, या या. नटरंग राजकारणाचा असं चालू आहे, इथं बी काय तर चालू आहे. सेटलमेंट म्हणजे सेटलमेंट, दुसरं काय, एकच भानगड. या इकडं या. ते सगळे विचार करायला लागलेत आपला उमेदवार आल्यावर कसं पॅनल घालायला पाहिजे, अपक्षमध्ये कसं निवडायला पाहिजे, पण सेटलमेंट चालू आहे. कुणाला तर काय पद द्यायचं आहे, कुणाला कॉप्ट देतो, अजून ते पुढचा नटरंग वेगळा आहे. चला पुढे चला, या इकडं या. इथं बी काय तर चालू आहे, पण चालू आहे, ते आपल्याला सांगणार नाहीत, पण चालू आहे. या इकडं या, या चंदन या, या आतमध्ये या. ह्यांचं बी काय तर चालू आहे. जे लोधी गल्लीमध्ये 2 तिकीट दिले गेलेले आहेत, एक बडरूवाल्यांना आणि एक कैयावाल्यांना. ह्यांचं बी काय तर चालू आहे, पण चालू आहे. चलो आओ, हे चालू असणारच आहे. या इकडं आत या चंदन, आत या. सगळेजण आपल्या आपल्या उरावर कोण बसू नये आणि उरावरनं बाहेर कसं काढायचं हेच चालू आहे. या इकडं या, फक्त सेटलमेंट चालू आहे, सेटलमेंट चालू आहे. या, हे आपले पाटील साहेब आहेत, वकील साहेब. मला सांगा साहेब, आपण इकडे कशाला आले?
वैभव हातुरे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांचा मी कायदेशीर सल्लागार आहे. आणि त्यांचा जो आवश्यक सल्ल्याच्या कामी आणि त्यांचं जे कागदोपत्री काही पूर्तता होत्या, त्यांचे जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे पक्षाचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांचा फॉर्म जो आहे तोच ग्राह्य धरण्यात यावा, ते डॉक्युमेंटेशनसाठी त्यांच्याबरोबर आलेलो होतो.
धन्यवाद साहेब. असं एकदम तर्क वितर्क अजून लय भरपूर चालू आहे. जिथं जिथं आपल्याला लोकांची चर्चा चालू आहे तिथं हेच वैभव हत्तुरे आहेत. दाखवा, ह्यांच्यासाठी ते वकील आले होते. येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांची रणनीती कशी असणार आपण विचारणार आहे. साहेब, का बर तुम्हाला पक्षांनी डावललं?
याचं उत्तर मी कसं देऊ शकतो साहेब?
का हो?
कारण आम्ही काम केलंय, आम्ही पक्षाचं काम केलं, मतदारसंघात काम केलं, विकास काम केलो, लोकसभा विधानसभेला लीड दिलो.
काम केलं ना तुम्ही पक्षाचं? का बर दिलं नाही तुम्हाला तिकीट?
ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही साहेब.
ह्याचं उत्तर हे देणार नाहीत बहुतेक, काय तर ह्यांचं बी साटलोट झालंय. या इकडं या या. हे सगळे मंडळी फक्त सेटलमेंट करायला लागलेत. माझ्या उरावर कोण बसू नये, बाजूला काढायला पाहिजे. या इकडं, सगळीकडं हेच चालू आहे. इथं बी काय तर चर्चा. मला इकडे या, चंदन या. मला सांगा, तुम्ही पक्षाचं तिकीट तुम्हाला दिलं गेलं नाही, आलेत का बाहेर का आतच आहेत अजून?
काय?
एबी फॉर्म काढला का हाय तुमचा अजून तिथं?
एबी फॉर्म आमचा नव्हताच ना.
बरं, मग कशाला आले तिकडं?
फॉर्म माघार गेला, अर्ज माघार गेला.
पक्षाने काय आपल्याला सांगितलं का तुम्ही स्वतःहून माघारी गेला?
हो, नाही, सांगितलं ना, पक्षाने सांगितलं, आमदार देवेंद्र दादांनी सांगितलं, आपल्याला भारतीय जनता पार्टी सोबत राहायचं आहे.
भारतीय जनता पार्टी सोबत राहणार आहेत हे, हुशार आहेत एकदम. पुढं चान्स मिळणार आहे, युवकाला चान्स मिळावा असं आमची बी धारणा आहे. पण काय नेमकं घडलंय काय हे खरं सांगणार नाहीत आपल्याला. या इकडं या. ज्या मालकांनी PRO म्हणून उमेश कोळेकरला घेतले होते ते प्रभाग 2 मधनं इच्छुक होते. कोळेकर या इकडं. यार्डामध्ये बसून ठेवले होते यांना.
नाही नाही नाही, असं अजिबात नाही. काय आदरणीय आमदार विजय कुमार देशमुख मालक आणि डॉक्टर किरण देशमुख मालक यांच्या कुठलाही काही हे नाही. आम्ही आमच्या प्रभागात 100% भाजप करायचं आहे. त्यामुळं आम्ही कुठल्याही ह्याला न होता मालकांच्या म्हणजे प्रेमावर खातर आणि त्यांच्या ह्याच्यासाठी आज आम्ही आमचा अर्ज माघार घेतलेला आहे. आणि महाराष्ट्रातलं पहिलं पॅनल असेल की ते बिनविरोधच्या दिशेने वाटचाल करत आहे आणि 100% ते बिनविरोध होणार.
खरंच प्रभाग 2 आपण बघणार आहोत येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे झोपले तर बी तिथं निवडून येणार आहे, अशी ताकद लावून हे लोक भाजपाचे काम करायला लागलेत. तर मला सांगा, तुमच्या घरच्यांनी तुमच्यासाठी लय कष्ट केलं आणि तुम्ही तुमच्या लाडक्या बहिणीसाठी माघारी चाललात. काय असं तुम्ही सांगितले त्यांनी तुम्हाला, सांगा बघू.
पक्षाचा आदेश.
खरंच पक्षाचा आदेश. आणि ही बी माझी बहीणच आहे आणि ते बी माझी बहीणच आहे. मला सांगा, तुमच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या प्रभागाची रणनीती कशी असणार आहे? समोर तर कोण दिसेना, पण रणनीती कशी असणार आहे?
आम्ही एक मताने खरोखरच या मी संगीताताई कोळेकर यांचं मी खरोखरच आभार मानते, त्यांनी माघार घेतल्याबद्दल पक्षाच्या एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी.
रणनीती कशी असणार आहे?
रणनीती 100% आम्ही सेवा
ह्यांनी काय सांगणार नाहीत, पण कारभारी म्हणजे तो खरंच कामाचा माणूस आहे, काम करताय आपल्या प्रभागात सगळ्या नागरिकांना. बघूया, येणाऱ्या निवडणुकीमध्ये गाफील राहून बी चालत नाही, बरोबर का नाही? की समोरचा उमेदवार आणि तिथले नागरिक, त्यांचं म्हणणं, रोष अनेक असतात. बघूया आपण अजून. या इकडं, या इकडं. हे सगळे उभारलेत. अजित भाऊ बी आपल्या आपल्या प्रभागात कसं कसं काम काय चालतंय आणि चालवावं. मला सांगा भाऊ, आता तुम्ही वहिनीला तिकीट मिळालंय आणि भाऊ इकडं कसं?
आमच्या प्रभागात जे इतर उमेदवार आहेत प्रभागमध्ये, अ असेल, ब, क, ड मध्ये सर्वजण असतील, ते कोण कोण काढायला आलेत, काय काय आलेत बघण्यासाठी आम्ही आलो इथं.
भाऊ आपल्याला खरं सांगणार नाही, पण मी खरं सांगणार आहे की भाऊ आपल्या प्रभाग कसा ढिल्ल व्हावं, कसा मोकळा व्हावं आणि एकमेक बाजूला सरकून 1 to 1 कसं व्हायला पाहिजे इलेक्शन, त्यासाठी इथं आलेत. भाऊ सांगणार नाही, पण मी तुम्हाला सांगणार आहे. या, अजून लय भरपूर आहे, या. हे बी प्रभाग 4 मध्ये इच्छुक होते, ह्यांचं बी झालंय काम आणि ह्यांना बी शब्द दिलाय. बाई, तुम्हाला मागं घ्यायचं कारण काय झालं?
हे गोष्ट आपण चांगलं विचारलेलं आहात की आम्ही माघार घेण्यास काय शब्द दिले, तर शब्द ह्याच्या पाठीमागचं एकमेव एकच उद्देश आहे की आम्ही ज्या विचारधारेने चालतो, देव, देश, धर्मरक्षण करण्यासाठी, तर आम्ही आमची नक्की लढाई <clears throat> वेगळ्या संकट होती. म्हणजे जे पक्ष ह्या गोष्टी काम करत नाहीत त्यांच्या विरोधात होती. पण इथं समीकरण असं घडलं प्रभाग क्रमांक 4 मध्ये, तिथं हिंदूच कॅन्डिडेट जे पक्ष देशभरामध्ये हिंदुत्वाचा विचार पेरण्यासाठी ओळखलं जातं, त्या पक्षाच्या विरोधात माझ्यासारखा सर्वसामान्य हिंदुत्ववादी कार्यकर्ता थांबणं आणि इलेक्शन लढवणं आणि त्या पक्षाला म्हणताना त्या पक्षाच्या विचारधारेला गालबोट लागणं असं माझ्याकडनं होऊ नये यासाठी.
ठीक आहे, ठीक आहे. पक्षाला गालबोट लागू नये असं यांचं म्हणणं आहे. या इकडं अजून चंदन, या या या. तिकडं दाखवा. ते अविनाश पाटील बघा काय करायला लागले. ते इकडे बी दाखवा. ते सगळे बाजूला काढून घेत का कोण काय, हे सगळे फोन लावा लागलेत. ते आपले अविनाश पाटील आहेत. ते त्यांचा त्यांचा प्रभाग एक आहे आणि तिकडं बॉस आहेत त्यांच्या बरोबर. बघूया, या इकडं या चंदन, या या. फुल म्हणजे गमतीशीर राजकारण चालू आहे. जिकडं तिकडं आपल्याला हे सगळे दिसा लागलेत, ते सगळे बाजूला कसं काढून घेतेत ते बघालेत. तिकडं दाखवा चंदन, दाखवा दाखवा. हो का, हे बी तिकडं बी तेच चालू आहे. इकडं दाखवा जरा चंदन, इकडं दाखवा. इथं बी तेच चालू आहे. आणि जे इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांनी फॉर्म भरला होता आणि ते आपला फॉर्म बाहेर काढून घ्यायला लागलेत. जिकडं तिकडं. तिकडं बघा, तिकडं दाखवा चंदन, तिकडं बी दाखवा. या या चंदन, या या. आपण हे आपले पत्रकार आहेत सगळे. हे सगळे पत्रकार आहेत, हे फक्त बघा लागलेत. मला सांगा ताई, आपण फॉर्म भरला होता, माघारी काढून घेतला का?
पक्षहितासाठी. पक्षांचा आदेश होता.
का दबावामुळं?
नाही, कुठलाही प्रकारचा दबाव नाही. स्वइच्छेने काढून घेतला.
आणि दबाव काम करून घ्यायचा, दबाव काम करून घ्यायचा. पक्ष हा सर्वश्रेष्ठ आहे, नंतर आपण आपण पक्षामुळे, पक्ष आपल्यामुळे नाही.
खरंच. पक्षाचा कुठलाही दबाव नाही, पण आम्ही प्रामाणिकपणे
आम्ही निष्ठावंत आहे, आम्ही निष्ठावंत आहे. आमच्याकडे गद्दारी हा प्रकार नाही. आदेश हा पक्षाचा महत्वाचा आहे. आम्ही पक्षासाठी काम करणार आहोत आणि आमदारकीला सुद्धा केलेलं आहे, खासदारकीला सुद्धा काम केलेलं आहे. पण काय गडबड झाली, का तिकीट मिळाले माहित नाही आम्हाला. पण आम्ही सर्वापेक्षा एक नंबर आमचं काम होतं.
मला सांगा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यांना कुणाला तिकीट मिळालंय तर जे तुम्ही प्रामाणिकपणे काम करणार?
हो, प्रश्नच नाही.
लोकांना माहित आहे आम्ही किती काम केले लोकांसाठी. अपक्ष जर उभारला असतो, सद निवडून आलो असतो, पण हा पक्ष पहिला आणि नंतर मग आम्ही.
धन्यवाद, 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 धन्यवाद. पहिला पक्षाला प्राधान्य दिलेलं आहे आणि भाजप कसं निवडून यायचं ते गणित आखलेत हे लोक आणि सगळीकडे सेटलमेंट आहे. चला दाखवतो, चला या चंदन, या खाली जाऊ डायरेक्ट. सगळीकडे तेच चालू आहे.
या इकडं या चंदन, या या. आपण जिथं गोंधळ झाला होता तिथं जाणार आहोत की निवडणूक निर्णय अधिकारी 2 आणि निवडणूक निर्णय अधिकारी 4 या ठिकाणी चाललो. जिथं सारखं गोंधळ वाद होतो तिथं जाणार आहोत. या चंदन, चंदन या या या. बघा, हेच ते ठिकाण आहे आणि जिथं जिथं तुम्हाला गट्टे दिसतील, चंदन तिकडे दाखवा, जिथं जिथं लोक चर्चा करत थांबलेत ते उमेदवाराला जे त्यांच्या उरावर बोकांडी बसू नये आणि आपली सरळ सरळ लढत व्हावं या उद्देशाने हे सगळे लोक ज्या त्या प्रभागातले जे छोटे छोटे म्हणजे दुखावलेले आहेत, पक्षाला दुखवलेले आहेत आणि ते फॉर्म भरलेले आहेत, त्या लोकांचं फॉर्म हे माघारी घ्यायचं काम चालू आहे आता. तिकडं दाखवा, तिकडं दाखवा चंदन, समोर तिकडे जे बसलेत ते लोक, ते बी लोक तेच करायला लागलेत, काय वेगळं करीनात. आणि वेगळं काय, जिथं जिथं हे चालू आहे, चर्चा चालू आहे, तिथं तिथं पक्ष म्हणजे ज्यांनी फॉर्म भरलाय ते माघारी काढून घ्यायचं काम चालू आहे आणि कसं काढून घ्यायचं हे लोक चर्चा करत थांबलेत. जिकडं तिथं बी बघा, तिथं बी ते चालू आहे. चंदन इकडं बी दाखवा आणि इथं बी दाखवा, इकडं बी दाखवा. हे भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांनी बी काय फिल्डिंग लावली आहे. आता हे पूर्ण सगळं झाल्यावर आता प्रभागात फिल्डिंग लावायची कामं चालू असणार आहेत. चंदन या आत, इथंच गडबड झाली होती. हाच तो 2 आणि 4 आहे. इथं अजून सेटलमेंटचं काम चालू आहे फोनवर. म्हणजे माझा उमेदवार कसा 1 टू 1 लढत करणार आहे रिंगणामध्ये, हेच चालू आहे. इकडे या चंदन, हे सगळे बघा, दाखवा चंदन, दाखवा. हा चलो, आता आपण बाहेर जाऊ, डायरेक्ट गेटवर जाणार आहोत आपण आता हे सगळं घेऊन. या या, हे बी इकडे या. ज्या टायमाला खरंच खोर हे भाजपाचे सच्चे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे दाखवा. हे दादाचे खंदे समर्थक आहेत. चलो या या चंदन, चंदन या.
या. आता माघार घ्यायची वेळ 2:30 वाजले, फक्त अर्धा तास राहिलेत आणि अर्धा तासामध्ये कोण रडून गेलं, कोण ऐका तुम्ही ऐका.
2 वाजून 21 मिनिटं झालेली आहे. 3 वाजेपर्यंतच आपल्याला नामनिर्देशन पत्राची माघार घेण्याची वेळ आहे. ज्यांना कुणाला माघार घ्यायची आहे त्यांनी तात्काळ
माघार घ्यायचा, माघारी घ्यायचा ज्यांना आपला फॉर्म माघारी घ्यायचा आहे त्यांनी इकडे येऊन माघारी घ्यायचा आहे असं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी अनाउन्समेंट करायला लागलेत की अवघे आपल्याला आता म्हणजे 2:30 वाजलेले आहेत.
निर्णय अधिकारी 4च्या कक्षामध्ये यायचं आहे.
बिज्जू प्रधाने साहेब आहेत, त्यांच्याकडे आपण चाललो. त्यांची रणनीती कशी असणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते विचारणार आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा तुमच्या प्रभागाची रणनीती कशी असणार आहे?
मी प्रभाग क्रमांक 5 ड मधून माझी उमेदवारी दाखल केलेली होती आणि माझा अर्ज वैध झालेला आहे आणि आज काही लोकांच्या अर्ज मागे घेण्याची प्रक्रिया इथं सुरू आहे आणि त्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी थांबलेलो आहे. अजून आपल्याकडे वेळ आहे, त्यामुळे काही लोकांची माघारी घेता येते का ते आम्ही बघत आहे.
मला सांगा, गेल्या वेळेस तुम्ही खूप मतांनी म्हणजे थोडक्या मतांनी तुमचा पराभव झाला, या वेळेसची रणनीती कशी असणार आहे?
मी 2017ची महानगरपालिका फक्त 84 मतांना माझा पराभव झाला, परंतु मी गेल्या 2017 पासून आज सगळ्या सातत्याने जो मतदाराचा जनतेचा माझा असलेला संपर्क, ज्या काही त्यांच्या अडीअडचणी असेल ते सोडवण्याचा प्रयत्न, त्या त्यांच्या काही घरगुती अडचणी असेल तेही सोडवण्याचा प्रयत्न, जो माझं सातत्य त्या लोकांशी राहिलेलं आहे, त्यामुळं मला नक्की असा विश्वास आहे की मतदार राजा परत एकदा मला या ठिकाणी निवडून देईल.
धन्यवाद साहेब. मतदार राजा हे मला परत एकदा निवडून देईल असं प्रधाने साहेब म्हणलेले आहेत. तिकडे बघा, जे डॅशिंग वकील आहेत, कोर्टामध्ये धाडसीपणाने जे काम करतात ते म्हणजे रवी साहेब आहेत आपल्या बरोबर. रवी साहेब आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्या संगत चर्चा करणार आहोत की वकील साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नटरंग राजकारणामध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सांगा, वकील साहेबला याची वेळ इथं का लागली?
कारण कसं असतं, स्वतःच घरातलं व्यक्ती जेव्हा उभा राहतो तेव्हा वैयक्तिक लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण ही लोकशाही आहे, त्यामध्ये आपण आपल्या घरच्यांना न्याय देणं पण खूप गरजेचं आहे.
मला सांगा, तुमचे घरचे कोण उमेदवार आहेत?
माझे मोठे बंधू हा माझा आधारस्तंभ आहे श्री युवराजांना कोंडीबा सरवदे, हे प्रभाग 11 मधून थांबलेले आहेत.
आपले युवराज आहेत पैलवान, त्यांचे हे छोटे बंधू आहेत.
तुम्ही देखील एक पैलवान आहात आणि तुम्ही एका तालमीचे आहात. सोलापुरात तुम्ही गोल तालमीचे पैलवान आहात आणि ते आहेत लाल आखाडा तालमीचे पैलवान.
खरंच खरंच सगळ्यांनी मला सांगा साहेब, तालमीतला पैलवान आता मॅटवर खेळतोय.
नाही, हे त्यांच्यासाठी का नवीन नाहीये. राजकारण हा त्यांचा घरातला पिंड आहे तो. काका असतील, मामा असतील किंवा आजोबा असतील, कारण समाजाचा, जोशी समाजाचा पहिला नगरसेवक त्यांचे आजोबाच होते, कैलासवासी खंडू मेंबर सर्वदे म्हणून. म्हणून हे का नवीन नाही, राजकारणाचं रक्त हे वडिलोपार्जित.
खरं खरं जे रवी साहेबांनी सांगितलंय की खरोखर त्यांच्या भावासाठी ते झटत आहेत आणि जे उमेदवार आहेत त्यांच्या उरावर बसणार आहेत त्यांना बाजूला सरकून आपलं 1 to 1 कसं होणार आहे निवडणूक, त्यासाठी हे सगळे लोक प्रयत्न करणार आहेत. काल गर्दी नव्हती इकडं, परवा दिवशी बी गर्दी नव्हती, पण आज मात्र खरोखर गर्दी आहे. आणि जे त्यांनी पक्षाची ताकद लावून, आश्वासनं देऊन, मी तुम्हाला अमकं देतो, फलानं देतो, कॉप्ट देतो, लसूण देतो, कांदा देतो, लिंबू देतो, हे भरपूर बोल अजून नटरंग पुढं लय चालणार आहे. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया कोण कुणाला गाजर दाखवतंय का त्यांना पद देतील, हे मात्र खरं आहे. मी राहुल रणदिवेसह चंदन बोलू, सोलापूर न्यूज.